नमो बुद्धाय, जय भीम. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन इथे आलेलो आहोत. अ, त्रिरत्न बौद्ध महासंघ धम्मचक्र प्रवर्तन महाबुद्ध विहार दापोडी महाबोधी महाविहार बुद्धगया विहार येथील महाबोधी मुक्ती आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज इथे धर आपण त्यांना विचारणार आहोत की आता तुम्ही काय करणार आहे, तुमची पुढची भूमिका काय असणार?
अ, आम्ही या इथे महासंघाच्या अ, या धरणे आंदोलनासाठी एकत्रित जमा झालेलो आहोत. याचं कारण आहे, आम्ही एखाद्या जातीविशेषाविषयी किंवा धर्मविशेषाविषयी नव्हे, तर सिद्धार्थ गौतमांनी ज्या ठिकाणी त्यांना बोधीची प्राप्ती झाली, जिथे त्यांनी ध्यानधारणा करून संबोधी प्राप्त केलं, सत्याचं ज्ञान ज्यांनी प्राप्त केलं, ते सर्व समस्त मानवजातीसाठी म्हणून त्यांनी ते प्राप्त केलं होतं आणि त्यासाठी त्यांनी धम्माची स्थापना, एक असं पण म्हणू शकतो की धम्माची स्थापना केली, त्यांनी धम्म शिकवला या जगाला. त्या ठिकाणी आपण बघतो की म्हणजे भारतामध्ये मधल्या काळामध्ये ही जागा एक प्रकारे नामशेष झाली होती, परंतु ज्यावेळेस म्हणजे ब्रिटिश अधिकारींनी त्याचा शोध लावला आणि ते अस्तित्वात आली. जवळपास चोवीस जानेवारीपासून सहा फेब्रुवारीपर्यंत आम्ही जवळजवळ अठराशे ते दोन हजारच्या संख्येने इथे परिषद घेतली होती. ही जागृती करण्याचंच एक माध्यम आहे.
जय भीम. मी धम्मचारी उपायराजा काळेवाडी देवरोग केंद्राच्या वतीनं या आंदोलनामध्ये सहभागी आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला हे नमूद करू इच्छितो की हे जे आंदोलन आहे, भारतीय संविधानानं धर्म स्वातंत्र्याचा आणि आचरण करण्याचा जो हक्क दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा हे आंदोलन आहे. त्यामुळं प्रत्येक धर्माला त्यांची पूजा अर्चा करणं, त्यांची जी प्रा प्रार्थना स्थळं आहेत ही मुक्त आहेत. फक्त बौद्धांवर हा अन्याय आहे आणि हे घटनेच्या विरुद्ध आहे आणि म्हणून तो घटनेने दिलेल्या अधिकाराची अंमलबजाव बजावणी व्हावी आणि बौद्धांचं जे विहार आहे हे त्यांना त्यांचं धार्मिक पूजा अर्चा करण्यासाठी मुक्त व्हावं ही आमची मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहोत आणि सहभागी आहोत.
हो, माझं नाव अ, धम्मचारी सत्यदीप आहे. मी पुण्यामध्ये सांगवी या ठिकाणी राहतो आणि मागील काही दिवसापासून जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी अ, अ, आयोजित केलेलं आहे. आणि आमचं मत हेच आहे की भारतामध्ये अनेक विहारं आहेत, अनेक मंदिरं आहेत, हिंदूंचे मंदिरं पण आहेत, अनेक व्या हिंदू मंदिरामध्ये पण बुद्धांच्या मूर्त्या आहेत. बौद्धांना ते स्वातंत्र्य नाही तिथं जाऊन त्याचं त्याची पूजा करायची. मग अ, बुद्धगयाच्या बुद्ध मंदिरामध्ये इतर धर्मियांनी का पूजा करायची, हा आमचा एक अ, प्रश्न आहे. आणि ज्याला न्याय मागण्यासाठी आमच्या सर्वां आमच्या आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे आणि त्यामधूनच हे अ, धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम.
माझं नाव धम्ममित्र प्रताप सोनवणे. मी पिंपरी सेंटरमधून आलेलो आहे आणि इथं जेवढेही बौद्ध बांधव जमलेले आहेत ते बौद्ध गयाच्या आन मुक्ती आंदोलनासाठी जमलेले आहेत. हा संघर्ष इथंच नाही तर पूर्ण भारतामध्ये आणि बाहेर देशात सुद्धा चालला आहे. जसं काही आज हिंदू मंदिर राम मंदिर आहे, राम मंदिरामध्ये जे हिंदू लोक पूजा करतात तिथं एखादा पुजारी मुसलमान आणून ठेवला तर चालेल का? नाही चालणार. का की ते हिंदूंचं आहे. जसं हिंदू मुसलमानांच्या याच्यात एखादा ब्राह्मण पुरोहित आणून ठेवला मस्जिदमध्ये किंवा याच्यात, ते चालेल का? तर नाही चालणार. का की ते मुसलमानांचं आहे. तसं हे बौद्धांचं स्थळ आहे, हे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे, तिथं बौद्ध लोकांच्याच हातात पाहिजे ना, मग ते दु इतरांच्या हातात कशाला देतात तुम्ही? आणि त्यांच्या का त्याच्यावर हक्क हे करतात? हे बौद्धांचं स्थळ आहे, हे मुक्ती व्हावं यासाठी संपूर्ण देशातनं संपूर्ण जगातनं याला पाठिंबा मिळतोय आणि या आंदोलनासाठी आम्ही संपूर्ण त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे लोक इथं एकजूट झालेलो आहेत आणि याला पाठिंबा दर्शवत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.